सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार श्री रामभाऊ सातपुते यांनी मोहोळ विधानसभा व विधानसभामधील पंढरपूर तालुक्यातील गावांचा एकत्र मेळावा घेतला. त्या प्रसंगी आमदार राम सातपुते काय म्हणाले पहा.
मोदीजीने ज्यावेळेस मागच्या 10 वर्षामध्ये विकासाची कामं केली, भारताचं नाव जगाच्या नकाशामध्ये एक वेगळ्या उंचीला नेऊन ठेवलं, त्या मोदीजींची ही निवडणूक आहे. एक काळ असा होता की आपल्या देशाला जागतिक नकाशावर त्या ठिकाणी आपल्या देशाची प्रतिमा ही कुणी आपल्याला मोजत नव्हतं, परंतु प्रधानमंत्री मोदीजी या देशाचे पंतप्रधान झाले आणि जागतिक पातळीवर भारत काय आहे याचे अनेक उदाहरणं दिले. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे जागतिक पातळीवर आपल्या देशाची मान उंचावण्याचं काम मोदीजीने केलं. एक काळ असा होता की भारताला जगाच्या नकाशामध्ये त्या ठिकाणी भारत वागणूक तुच्छ दर्जाची दिली जायचे, परंतु मोदीजी पंतप्रधान झाले. हिंदुस्थानची लोकसंख्या इतकी मोठी आहे, इतकी ताकद आपल्या देशाकडे आहे, परंतु दुर्दैवानं आपल्या देशाची जागतिक पातळीवर प्रतिमा वेगळी होती. पण मोदीजी पंतप्रधान झाले. या ठिकाणी अनेक उदाहरणं सांगता येतील. ज्यावेळेस युक्रेनमध्ये आपल्या देशातले विद्यार्थी अडकले त्यावेळेस त्यांना बाहेर काढण्यासाठी युक्रेन रशिया युद्ध थांबवून त्यांना बाहेर काढलं. आपल्या देशाकडे त्या ठिकाणी G20च्या इतक्या कॉन्फरन्स झाल्या, परंतु G20ची कॉन्फरन्स कधीही भारतामध्ये झाली नव्हती. मोदीजीने पंतप्रधान झाल्यानंतर त्या ठिकाणी G20 जे 20 देश याच्यामध्ये आहेत जगातले टॉपचे, ती G20ची कॉन्फरन्स आपल्या देशामध्ये मोदीजीने आयोजन केलं. जगभरातून लोक आपल्या देशामध्ये आले.